राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोज बाजारभाव अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात तुरीला सध्या बाजारभाव मिळत आहे आठ हजार तीनशे रुपये असा जास्तीत जास्त आणि कमीत कमी दर सात हजार सातशे सात हजार आठशे रुपयेपर्यंतचा. चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा येथे अवकालेले दोन हजार सहाशे पन्नास क्विंटल जास्तीत दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड वाशिम येथे अवकालेले अठराशे नव्वद क्विंटल जास्तीत दर आठ हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल, सर्व संदर आठ हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली येथे अवकालेले आठ हजार आठशे क्विंटल आहे, जास्तीत दर आहे आठ हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे मुरुम लातूर येथे अवकालेले एकशे अडुसष्ट क्विंटल जास्तीत दर आठ हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती जालना येथे जात आहे काळी तूर, जास्तीत दर आठ हजार रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जालना येथे जात आहे लाल तूर, जास्तीत दर आठ हजार एकशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला बाजार समिती आहे, अवकालेले दोन हजार एकशे चौतीस क्विंटल, जास्तीत दर पाच हजार नऊशे पाच आठ हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल जात आहे लाल तूर आणि सर्व संदर आठ हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल. बघा पुढे अमरावती बाजार समिती जास्तीत दर आठ हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा पाहू शकता पुढे आहे यवतमाळ बाजार समिती आहे, जास्तीत दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा पुढे आहे हिंगो हिंगणघाट बाजार समिती आहे, जास्तीत दर आठ हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल जात आहे लाल तूर आणि सर्व संदर आठ हजार चारशे रुपये क्विंटल.